शेतकरी मित्रांनो, सध्या आपण सोयाबीनच्या शेतामध्ये आहे. आपले एक कस्टमर आहे, त्यांना आपण यांना शाकेद नावाचं एक तणनाशक दिलं होतं आणि तुम्ही बघू शकता तणनाशकाचे रिझल्ट त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्या ठिकाणी आलेले आहे. तुम्ही बघू शकता हे जे गवत आहे, हे बघा, ही लवाळे, हे बेटे गवत आहे. त्या ठिकाणी या तणांचा परिपूर्ण त्या ठिकाणी नायनाट झालेला आहे. आणि तुम्ही केना बी बघू शकता, केनाची त्या ठिकाणी वाढ स्टॉप झालेली आहे. फक्त जे शाकेद आहे त्यांनी त्या ठिकाणी हे जे काय दुधी वाणाचं जे गवत आहे, तुम्ही बघू शकता, हे जे काय दुधी वाणाचं गवत आहे, या दोन्ही वाणाच्या गवताला त्या ठिकाणी अजिबात रिझल्ट त्या ठिकाणी आलेला नाही. बाकीचं जे काही दुसरे गवत आहे, केना असेल, बेटे गवत असेल, त्या ठिकाणी जास्तीत जास्त नियंत्रण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे गांजर गवत आहे, गांजर गवताची वाढ पूर्ण खुटलेली आहे आणि याला तुम्ही बघू शकता ही वाढ पूर्ण खुटलेली आहे. तणनाशकाचे जे रिझल्ट आहे ते कशावर अवलंबून असतात, तर ते तुमचं तणाची साईज किती आहे. तण जास्तीत जास्त 2 ते 3 पानावर असणं गरजेचं आहे. जर तण तुमचं 2 ते 3 पानावर असलं तर तो तुम्हाला त्या ठिकाणी तणाचं त्या ठिकाणी जास्तीत जास्त नियंत्रण पाहायला मिळतं. आणि तुम्ही आपण सध्या आपण लाईव्ह प्लॉटमध्ये ज्या ठिकाणी शाकेद त्या ठिकाणी फवारलं त्या शेकेच्या लाईव्ह प्लॉटमध्ये आपण त्या ठिकाणी सध्या आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी जे काही गवत आहे, ही लवाळ आहे, लवाळसुद्धा त्या ठिकाणी लाल पिवळी. आता ह्या 6वा दिवस आहे, 6व्या दिवसामध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने रिझल्ट त्या ठिकाणी या हे आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सुद्धा शेतामध्ये असे गवत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जे काही शाकेद आहे ते शेकेची फवारणी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी तुम्ही Bondre Agri Tech जे काय आहे त्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.